रत्ना खचिता गौरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जरिता मुकुटा शोभतो बारा, झुंझुनतेने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय. चरणीच्या घागरिया रुंझुन वाजती, तेने नांदे देवा अंबळ गरजती, गाता ठुमकत ठुमकत नाचे गणपती, तव ईश्वर पार्वती तव शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव. रत्ना लंबोदर पीतांबर फणीवर चंदना, सरस्वत वक्रतुंड श्रीनेना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव.
जमला
एक गाव एक गणपती या संकल्पनेतून आमला विश्वेश्वर येथील हे जे सर्व मुले आहेत यांनी गणपती मांडण्याचा संकल्प केला आणि हा विषय झाल्यानंतर जवळपास आमच्यासारख्या जे माणसं होते आम्ही सर्व प्रोत्साहन दिलं त्यांना आणि म्हटलं की बा मांडू शकता तुम्ही गणपती. मागल्या वर्षीपासनं हा गणेशोत्सव आमला विश्वेश्वर येथे चालू आहे आणि पुढील भविष्यातही हा उत्सव चालू राहील अखंडित, अशी मी या सर्व विघ्नहर्ता गणेश मंडळाच्या मुलांकडून आणि सदस्यांकडून अपेक्षा करतो.
उत्सव मंडळ विघ्नहर्ता गणेश मित्रमंडळ आमला विश्वेश्वर. आणि आम्ही 2 वर्ष झाले गणपती बसवतो, सार्वजनिक कार्यक्रम करतो आणि माझ्या वार्डातला असून त्यामुळं मी थोडं जास्त सहकार्य करतो त्याला. आणि एक गाव एक गणपती हे आमची भूमिका आणि गावाचा त्यातून काही झालेला विकास आमच्याकडनं होतोपर्यंत सार्वजनिक. आणि हो, या गणेश उत्सव मंडळ म्हणजे हे प्रॉपरली मंडळ म्हणजे पक्षाचं नाही कोणत्या, हे सर्वपक्षीय आहे. सर्व मित्र, सर्व पक्ष, आमल्यातले जेवढे नेते आहे सगळे इन्व्हॉल्व आहेत.
नमस्कार, मी ग्रामपंचायत आमला विश्वेश्वर येथील सरपंच. माझ्या गावातील या मंडळाने पुऱ्या गावातून एकच गणपती असल्यामुळं त्यांना मी शुभेच्छा देतो.
आमला विश्वेश्वर येथील मागच्या वर्षीपासून आणि हे दुसरं वर्ष आहे आमचं नियोजनाचं आणि याच्या पुढे आमचं सहभाग सतत राहील.
आणि एक गाव एक गणपती,
एक गाव आणि एक गणपती सहभाग आहे.
गावाचा पण सहभाग
कोणाला काय ठसका नाही लागू द्या, मी फक्त हे
मंडळाच्या आता याचा फोटो
नमस्कार, मी प्रदीप बनसोड. मी आता माझ्यासोबत आहे जिल्हा परिषदचे माजी सदस्य उमेश केणे आणि गावातील युवा कार्यकर्ते मयूर कोजगे आणि माझ्या मागं बसले आहे गावचे उपसरपंच नितीन हंबर्डे. तर मी आता या सर्वांना या विघ्नहर्ता गणेश उत्सव मंडळाच्या विषयी काही प्रश्न विचारणार आहे. तरी आपण याविषयी हे लोक जे सांगतील, कारण या गावामध्ये एक गाव एक गणपती हा उत्सव जे सुरू झालेला आहे त्यामध्ये यांचा फार मोठा सहभाग आहे. तर यांच्या सहभागाविषयी पहिले उमेश केणे तुम्ही सांगा की एक गाव एक गणपतीमध्ये आपला काय सहभाग आहे?
आम्ही आमल्या गावामध्ये एक गाव एक गणपती आहे, त्याच्यामुळं आम्ही ह्या मंडळाला दरवर्षी सहकार्य करतो, मदत करतो आणि चांगला कार्यक्रम पार पडते गावामध्ये.
तर हे माझ्यासोबत आहे मयूर कोजगे.
या चौकामध्ये गणपती उत्सव साजरा होतो आणि त्यांचं कृषी केंद्रसुद्धा याच चौकात आहे. त्यामुळे त्यांनासुद्धा या उत्सवाबद्दल बरीच माहिती आहे. म्हणून त्यांना असं मी विचारतो की आपण ला काय माहीत आहे या उत्सवाबद्दल?
विघ्नहर्ता गणेश उत्सव मंडळ गेल्या 2 वर्षापासून आमला विश्वेश्वर या गावामध्ये एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये सगळ्या गावातील तरुण मुलं, कार्यकर्ते, गावकरी या सगळ्यांनी मिळून हा एक चांगला उत्सव दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण राबवण्यात येत आहे. आज या तारखेला आजच्या दिवशी इथे महाप्रसादाचा गावकऱ्यांमिळून आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांमिळून कार्यक्रम ठेवलेला आहे महाप्रसादाचा.
कार्यक्रम
तसेच सगळे गावकरी म्हणा किंवा आम्ही म्हणा, इथे आपल्या परीने जे जे काही शक्य होईल मदत तन मन धनाने जे काही देता येईल ते आपण या मंडळाला द्यायचं आणि कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडायचा.
पार पडतो.